बाळा, हे पाय कोण आलं. अं? कोण आहे? तोंडाहून तर भिकारीच वाटू राहिले.
बाळा, काय काम करतो?
घुटण्यात मेंदू करतो हा. खायचं नागाचं काम करतो मी फक्त.
चाल, माझ्याजवळ ये. अरे, कसं हसू राहिलं?
असं बुरशीला तोंड पाहून हसूची ना, रडू थोडी येणार आहे.
काय पाहतो?
तो खरगट तोंड.
तुले मोठं झाल्यावर डॉक्टर बनू.
डॉक्टर म्हणजे ज्या माणसानं मला बाहेर काढलं होतं तेच ना? नाही रे भो, जे अत्याचार त्या डॉक्टरना मायावर केले ती मी लोकांवर नाही करणार. किती इंजेक्शन दिल त्यानं मला. अरे, दूध कमी आणि त्या डॉक्टरच्या औषधी जास्त पिण्या पडते मला.
माझ्याकडे द्यावं त्याला. आलेले बा, काय करत?
ही बाई अशी कोण बोल राहिली? या माणसाची बायको वाटत, दोघं बी पागल.
आलेले बाला, भुकू लागली का हग्गू आली?
ही बाई तोत्र कोण बोल राहिली मायाशी? गुटखा खाऊन आली काय?
बाला, मोठं झाल्यावर तो लग्न करू.
तुमच्यासारखं खानदान असल्यावर कोणतीच पोरगी तिचा बाप मला देणार नाही. चुकलं चुकलं, कोणताच बाप तिची पोरगी मला देणार नाही.
बाळा, मामी म्हण, मामी.
<laughs> मला भूक लागली.
म्हण मामी.
अहो शेंडाडावानी तोंडाचे, भूक लागली मला.
मामी म्हण.
वाय, वाय, वाय.
अहो शकुंतलाबाई, याला संडास आली वाटतं म्हणून रडू राहिले.
अहो घुटण्यात मेंदू, भूक लागली मला, दूध पाहिजे. उभं धरा त्या.